4 सुटला आणि 4 मध्ये एक गाडी बाद झाली, 2 गाड्या बाद झाल्या आणि मधल्या 4 गाड्या पळताय. त्या 3 नंबर तासावरती गाडी पळते देवापूरकरांची, 4 नंबरवरती गाडी पळते तांदूळवाडीकरांची, तिकडे 5 नंबरवरती पिंपळास भिवंडीकर आहेत. सुंदर अशी लढत चालू आहे, परंतु शेवटच्या क्षणाला बाजी मारली. या बैलगाडी शर्यत क्षेत्रातलं दुसरं लांब लचक कांड. 4 वर धावलेली गाडी हर हर महादेव प्रसन्न साई सागर नाना खोडे तांदूळवाडी बारामती या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसलेल्या संतू ड्रायव्हर मोरगावकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. सोहम जगदीश बाबू.
या मैदानातला 5 पळतो आणि 5चा महासंग्राम दोघात चालू आहे. दोघापैकी एक जण गट पास होणार. कोण होतोय सेमीला पात्र? अतिशय सुंदर अशा दोन गाड्या पड्याल घाणंदकर आणि आड्याल घरचा साज पळतोय. अतिशय सुंदर राजाने अर्जुनची गाडी. येऊ चला 6 ते 10 मैदानात येऊ द्या. 6 ते 10 वर धावलेली गाडी श्री सिद्धनाथ प्रसन्न उर्मिलाताई माणिकसर गायकवाड मथुरा फार्म हाऊस चिंचाळे एकनाथ दादा कंदूर अवतार पवार अंबड यांचा घरचा साज अर्जुन आणि राजा या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसलेल्या ऑलराऊंडर आप्पाडेवर कारुणकरांचा हार्दिकरांच्या मैदानातला 7 सुटला आणि 7 मध्ये धुळा उडतोय ओपनचा. कोण होणार या ठिकाणी गट पास? वाटचाल सेमीकडं. इकडं 3 नंबर वरती गाडी पळते काळेवाडीकरांची आणि पड्याल गाडी पळते किनीकरांची. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. New Kale farm house Saswad Kalewadi piston 2211 fans club या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसल्या सनी ड्रायव्हर रुळीकरांचं हार्दिक हार्दिक आणि सुटला सुटला गाडी क्रमांक 8 सुटला.
गीती पाटील कलेढोण.
एक आड्याला माणसात शिरला, पड्याल चौघात लढत चालू आहे. तिकडं 4 नंबर वरती गाडी पळते अकलूजकरांची, त्यांना लढत येत आहेत 5 होते मोरेवाडीकर आणि तिकडे 6 नंबर वरती तळमावलेकर. परंतु शेवटच्या क्षणाला बाजी कोण मारतोय आणि बाजी मारली ज्याला या ठिकाणी निकालाचा बेताज बादशाह. धावलेली गाडी खंडोबा प्रसन्न केदारनाथ शिंदे अकलूज या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसलेल्या विठ्ठल ड्रायव्हर बुतकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. स्वर्गीय रणजित सर निंबाळकर, त्याचबरोबर बैलगाडी मालक चालक यांच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली.
गाडी क्रमांक 11 पळतोय आणि 11 मध्ये 3 गाड्या पळतायत, त्यातली एक गाडी बाद झाली, 2 गाड्या पळतायत, त्यातली एक गाडी बाद झाली आणि इकडे एकटाच पळतोय.
अतिशय सुंदर हा आणि निर्विवाद वर्चस्व. क्रमांक 11चा निकाल, 11चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी रेणुका माता प्रसन्न बापू पुरकर राजेंद्र जगदाळे सर पिंगळी यांचा हिंद केसरी टायगर या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पाहिला किरण आप्पा कालगाव शाळगाव दहिवली बदलापूरकरांचा रैना आणि डावीला पाहिला
एक सुपर फास्ट बाहेर गेलाय.
हा इकडे 4 गाड्या पाहताय, चौघात लढत चालू झाली. कोण होतोय सेमीला पात्र? वाटचाल सेमीकडं लढत चालू आहे 2 गाड्यामध्ये, परंतु शेवटच्या क्षणाला बाजी कोण मारणार? पड्या लखन आणि आड्याला खू. दगडे लक्षा ग्रुप बावधन या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेला अक्कुडावर अपसिंगरांचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली. वेताबुवा प्रसन्न प्रज्वल सेठ दगडे, अशोक मामा दगडे आणि वैभव सेठ तरवडे, लक्षा फॅन्स क्लब बावधनकरांचा लक्ष आणि त्याच्याबरोबर
एक बाद झाला आणि इकडं 7 जणांच्यात लढत चालू आहे, त्यातला दुसरा बाद झाला. इकडं आड्याला सुंदर अशी गाडी पळते, अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. माग गाडी आली, गाडी लक्ष. आज क्रमांक 1 वर धावलेली गाडी श्री यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ वाठेगाव या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं त्यावर बसलेल्या अमर तात्याचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. डावीला पाहिला यशवंत रामभाऊ जोशी मानेरे अंबरनाथ आणि सरपंच.
गाडी क्रमांक 16चा निकाल आहे. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी श्री भरत प्रसन्न बापूसाहेब भाडे वाघोली सभासेवक संतोष तोडकर ठाणे विटावा या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या जाकीर ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली. भैरवनाथ प्रसन्न बापूसाहेब भाडे वाघोली कळंबी बाजी शार्दूल ग्रुप तळेगाव छत्रपती संभाजीनगर यांचा हिंद केसरी चिमणे आणि त्याच्याबरोबर डावीला उजवीला पळाला समाजसेवक संतोष तोडकर ठाणे विठावा यांचा या ठिकाणी हिंद केसरी 11-11 साई पाहिला. साई आणि चिमण्याची सुंदर गाडी पळली. शाकीर ड्रायव्हरनी गाडी सेमीला पात्र.
वळला 17 वळला या मैदानातला 17 मध्ये एकला शिवशंभो प्रसन्न सर 21 सुटला. 21 मध्ये 5 गाड्या पळतायत आणि 5 गाड्यामध्ये लढत चालू झाली. कोण होतोय सेमीसाठी पात्र? सुंदर अशा गाड्या आणि सुंदर अशी लढत पाहायला मिळते. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व.
गाडी क्रमांक 21 चा निकाल आहे. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी श्री खंडोबा प्रसन्न कार्तिकेय अजय जाधव कलेढोण बुध या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचा नानांचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाहिला कार्तिकेय अजय जाधव कलेढोण बुध विठ्ठल नाना बुधकरांचा दिवाण्या पहा.
क्रमांक 24 सुटला आणि 24 मध्ये सुंदर अशा 7 गाड्या पळतायत आणि 7 गाड्यामध्ये लढत चालू आहे.
सुंदर अशा गाड्यात लढत चल आड्याल चित्र्या पळतोय आणि पड्याल ज्या बैलांना अखंड हिंदुस्थान गाजवला असं कुठलं गाव नाही की तिथं या बैलाचं नाव नाही, असा हा सप्त हिंद केसरी सुंदर. ते बसलेल्या दिलीप ड्रायव्हर शिरस्वस्तीकरांचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली. निसर्ग गार्डन कात्रज पुणे सुभाष तात्या भांगडे यांचा या ठिकाणी सप्त हिंद केसरी सुंदर पाहिला. डावीला आणि उजवीला पाहिला भैरवनाथ प्रसन्न बापूसाहेब भाडे वाघोली अधिक पैलवान कळंबी यांचा या ठिकाणी शंभो पाहिला. शंभो आणि सुंदरची सुंदर अशी गाडी.
28 सुटला आणि 28 मध्ये 4 गाड्या, त्यातली एक गाडी बाद झाली. 3 गाड्या पाहतायत, 3 गाड्यामध्ये त्यातल्या आणखीन एक गाडी बाद झाली. 2 गाड्या पाहतायत, दोघात लढत चालू आहे. तिसराही बाद झाला आणि आड्याल एकटाच बोलतोय bakasur आणि रायफल. गाडी क्रमांक 28 चा निकाल, 28 चा निकाल आहे. या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या छोट्या ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन. वेळात वेळ काढून या ठिकाणी विजयभाऊ खोरच राहिला, परंतु परत शेवटच्या क्षणी सोडला गेला, पड्याल जाग्यावरतीच गिरकी मारली. नुसती बैल पळणारे असून चालत नाही, ड्रायव्हर चालक असून चालत नाही, सोडणार सुद्धा चालक लागतात. आड्याला सुंदर अशी गाडी पळते, पिस्तूल आणि पाखऱ्याची गाडी, माळशिरसचा चिवळा ड्रायव्हर यांची गाडी. येऊ द्या चला, 40 वाले गाड्या आत द्या.
पिस्तूलची गाडी त्याबद्दल या ठिकाणी अक्षय ड्रायव्हर आपल्याला या ठिकाणी 500 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
गाडी क्रमांक 30 चा निकाल, 30 चा निकाल आहे.
ही जरा
आज क्रमांक 4 वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न काळवाय प्रसन्न अनुजा नितीन आवाज सेवळ हडपसर रिया प्रदीप बदलापूर या गाडीचा 1 नंबरला विजय गाडी मालक 34 सुटला आणि 34 मध्ये गाडी बाद झाली आणि 5 गाड्या पळतायत. 5 गाड्यांच्या मध्ये लढत चालू आली. कोण होतोय सेमीला पात्र? हे बैलगाडीचं शर्यत क्षेत्र आणि या शर्यत म्हणजे हार आणि जीत होत असते. इकडे आल्याला सुंदर अशी गाडी पळते, अतिशय सुंदर राजा आणि सुंदरची गाडी, प्रणव ड्रायव्हर शेंद्रेकरांची गाडी. गाडी क्रमांक 34चा निकाल आहे. आज क्रमांक 2 वर धावलेली गाडी एक नंबरला विजय गाडी मालकाचा त्यावरती बसल्या प्रणव ड्रायव्हर चंद्रेकरांचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली सुशांत शरद मधने राजापूर, राजापूरकरांचा महान भारत केसरी उजवीला पाला राजा आणि डावीला पाला दिनेश सेठ गावंड उरणबोरी, जीवन ड्रायव्हर निनामकरांचा सुंदर सुंदर अशी गाडी पळली. प्रणव ड्रायव्हरनी गाडी
ते सुटला. एक जण जाग्यावर वारंगळला. इकडे आता 8 गाड्यात लढत चालू आहे. पहिला गट आहे की पहिल्या गटात 9 तासानं 9 गाड्या, परंतु त्यातली एक गाडी जागेवरती बाद झाली. इकडे पड्याला सुंदर अशी गाडी बोलते, अतिशय सुंदर सावळे आणि तेजाची गाडी. सदतीचा निकाल आहे. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न संग्राम उदय सिंह पाटील ओगलेवाडी कराड या गाडीचा 1 नंबरला विजय गाडी मालकाचं त्यावरती बसल्या अमोल ड्रायव्हर बोबडेवाडीकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर सुंदर अशी गाडी पळाली.
बापू 38 का?
संग्राम उदयसिंह पाटील ओगले.